नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 282व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 2 नोव्हेंबर 2025 संत नामदेव गुरुनानक यांची जयंती आहे. या दोन्ही महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो आणि एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे मूळ आहे. मूळ आहे. वेदना कुरवाळणे हे वेदनेचे मूळ आहे. वेदना कुरवाळणे हे वेदनेचे मूळ आहे. वेदनेपासून मुक्ती स्वस्थतेचे मूळ आहे. वेदना कुरवाळणे हे वेदनेचे मूळ आहे. वेदनेपासून मुक्ती स्वस्थतेचे मूळ आहे. टाळण्यासाठी तरी मज ठेवले लक्षात जाते. टाळण्यासाठी तरी मज ठेवले लक्षात जाते. मी वजा होण्यात माझ्या बेरजेचे मूळ आहे. टाळण्यासाठी तरी मज ठेवले लक्षात जाते. मी वजा होण्यात माझ्या बेरजेचे मूळ आहे. सत्य आहे छापलेले नेमके कॅलेंडराने. सत्य आहे छापलेले नेमके कॅलेंडराने. कोणताही वार होणे तारखेचे मूळ आहे. सत्य आहे छापलेले नेमके कॅलेंडराने. कोणताही वार होणे तारखेचे मूळ आहे. शर्करेचा या शरीरी वाढतो मुक्काम आहे. शर्करेचा या शरीरी वाढतो मुक्काम आहे. शेवटाला गोड करणे साखरेचे मूळ आहे. शर्करेचा या शरीरी वाढतो मुक्काम आहे. शेवटाला गोड करणे साखरेचे मूळ आहे. गारव्याने सोडलेली गारव्याचीही अपेक्षा. गारव्याने सोडलेली गारव्याचीही अपेक्षा. पेटता वैशाख वणवा हेच मेचे मूळ आहे. गारव्याने सोडलेली गारव्याचीही अपेक्षा. पेटता वैशाख वणवा हेच मेचे मूळ आहे. अंतरी स्फुल्लिंग पेटो सर्वथा मांगल्य नांदो. अंतरी स्फुल्लिंग पेटो सर्वथा मांगल्य नांदो. विश्वव्यापी होत जाणे हे कलेचे मूळ आहे. अंतरी स्फुल्लिंग पेटो सर्वथा मांगल्य नांदो. विश्वव्यापी होत जाणे हे कलेचे मूळ आहे. शिक्षणाचा रोखधंदा केवढा तेजीत आहे.
शिक्षणाचा रोखधंदा केवढा तेजीत आहे, मुक्त हस्ते ज्ञान देणे शारदेचे मूळ आहे. शिक्षणाचा रोखधंदा केवढा तेजीत आहे, मुक्त हस्ते ज्ञान देणे शारदेचे मूळ आहे. लाज वाटावी जिण्याची ते जिणे खोटेच आहे. लाज वाटावी त्या जिण्याची ते जिणे खोटेच आहे. प्राणत्यागाची तयारी सत्यतेचे मूळ आहे. लाज वाटावी जिण्याची ते जिणे खोटेच आहे. प्राणत्यागाची तयारी सत्यतेचे मूळ आहे. या विठूच्या दर्शनाला अंतरी कोरून घ्यावे. या विठूच्या दर्शनाला अंतरी कोरून घ्यावे. स्वच्छ झालेल्या मनातच प्रार्थनेचे मूळ आहे. स्वच्छ झालेल्या मनातच प्रार्थनेचे मूळ आहे. वेदना कुरवाळणे हे वेदनेचे मूळ आहे. वेदनेपासून मुक्ती स्वस्थतेचे मूळ आहे. वेदनेपासून मुक्ती स्वस्थतेचे मूळ आहे. धन्यवाद.